बघू शकता, हा जो आपल्या समोर टेम्पो बघताय ना, हा मथुरला मागच्या वर्षी भारत केसरीला भेटलेला टेम्पो आहे. तो मस्तपैकी आता या ठिकाणी बनवलेला आहे. तेही बघा, या ठिकाणी मस्तपैकी मथुरचे बॅनर वगैरे लावून सजवलेलं आहे या भारत केसरी मैदानात. बघू शकता, आपल्या आता समोर शुभम दादा देखील आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, सर्वांची इच्छा होती का मथुर आज मैदानात पाहिजे होता.
हो भाऊ, काही थोडासा प्रॉब्लेम आहे आणि मथुरचं नियोजन दुसरं झालेलं आहे, त्याच्यामुळं मथुर आज मैदानात आला नाही.
पण दादा, कधी मैदानात दिसणार काय?
लवकरच मैदानात दिसणार.
एक 27 तारखेच्या पुसेगाव मैदानाचा बॅनर खूप व्हायरल होतोय, त्याबद्दल सांगा ना.
पुसेगावला पण आहे मथुर पळणार आहे, वडकीच्या मैदानात पण पळणार आहे. हे दोन मैदानात नियोजन चालू आहे मथुरचं.
दादा, आज काय नियोजन असणार?
आपला अर्जुन आणि आपला इब्राहिम भाऊचा राजा आहे, उजव्या रस्त्यातून गाडी पळणार आहे.
चालेल की आता जमवले ना हे शरद?
नाही, शर्यत नाही जमले, आता जमवल.
चालेल की मैदानात नक्कीच शर्यत जमल लवकरच. आणि आपली टीम गौरव दादा, दादा आणि शुभमदा आणि हा टेम्पो या ठिकाणी. आणि सर्वांची इच्छा होती का जो टेम्पोवरचा बॅनर छापलेला आहे तो बघायची होती. या ठिकाणी मथुर आणि या ठिकाणी जवळच मथुर आणि मेहबूब, एक A1 जोडी महाराष्ट्राची, ज्यांनी 4 वर्ष गाजवली या शर्यती क्षेत्रामध्ये. दादा, एक विचार झाला तर आता मथुर मेहबूबची जोडी पुन्हा एकत्र दिसलेली आम्हाला.
आज मथुर महबूबचंच नियोजन होतं खरं तर इथे पिसर्वे पाटीला, पण थोडी बैलाची जखम जरा ओली आहे, त्याच्यामुळे आज नाही नियोजन केलं आणि वापस चाटली थोडीशी जखम जास्त झाली म्हणून आज नाही आणला. 2-3 दिवसामध्ये ही जोडी पुन्हा एकदा पलताना दिसणार मैदानात.
मित्रांनो, मागील वर्षीच ना याच मैदानामध्ये मानगरचा वादल आणि मथुर ही गाडी पळालेली होती.
हो.
आणि आता एक विचार झाला ना, मथुर महबूब हे काल का परवा दिवशी एकत्र कुठेतरी लग्नाला फंक्शनला होते, काय नक्की सांगा ना.
महबूब आणि मथुर आपले आमचे जे दीपक शेठ पाटील आहेत त्यांच्या मुलीचा विवाह होता, तिथे एकत्र होती ही जोडी.
नक्कीच खूप जल्लोषामध्ये मथुर आणि महबूबला सजवलेलं देखील होतं. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राची लाडकी गौतमी पाटील देखील आलती माया.
हो, दीपक शेठ पाटील यांनी खूप सारं असं म्हणजे नियोजन केलं होतं, भरपूर सेलिब्रिटी पण तिथे आले होते आणि आपली महाराष्ट्राची A1 जोडी मथुर महबूब पण तिथे केले होते.
आणि मित्रांनो, बघू शकता दादाचा कसा उपवास चालू आहे, त्यामुळे दादाला कसा उपवासाचं पालन करायला लागतं पूर्ण, तर कुठेतरी मैदानात यायला नसेल भेटत. तर नक्कीच दादा, अजून कोण कोण आहे सोबत? बट्या वगैरे तर उपवासाला असतील ना सोबत?
हो, दादाचे आहेत आपले 7-8 पोरं आहेत दादासोबत, आपले ग्रुपचे सर्व आरती ग्रुपचे पोरं आहेत.
कारण का बरेच जण विचारत होते का लग्नामध्ये हा वेगळाच वेश कोणता, का सगळे वेगळे काले कपडे वगैरे काय?
नाही नाही, असं काय नाही, सर्वांना माहिती आहे दादाचा उपवास चालू आहे.
अय्यप्पा स्वामींचा जास्त भक्त आहेत ते.
आणि सर्वांना माहिती आहे दादाचा या सीझनला उपवास चालू होतो.
आणि मित्रांनो, बघू शकता आपण देखील काही दिवसा अगोदर अय्यप्पा स्वामीला जाऊन आलो आम्ही देखील. आणि दादा, बेस्ट ऑफ लक आजच्या शर्यतीसाठी.
बघू शकता, ज्या ठिकाणी 1001 धावण दिसते त्या ठिकाणी लोकांची असंख्य गर्दी पाहण्यासाठी असते या ठिकाणी. त्यामुळे काही नंदी आपले साईडलाच बांधायला लागतात, कारण बघा हे या ठिकाणी खूप गर्दी जमा झालेली आहे. सगळे 1001 बघण्यासाठी झालेले आहेत. 1001 वाल्यांचे फॅन्स आहेत. नक्कीच अजून या ठिकाणी.